असा जगाचा चाले हा खेळ नाही कुणाचा कुणाला मेळ असा जगाचा केलंही गेलं तुपही गेल, तुप गेल आहो हातामध्ये धुपाट आलं नको नको ते पळच केलं आगीमधून फुपटी नेल उघड्या संगा नागाडा गेल, सारी रात ते हिवन मेल कारभार संधा हिवाना गोंदी एक ना धड भाराभर चिंदी खायाला आधी झोपाया मधी आहो का माला कधी मधी चालत्या त्या गाडीला कडू कसा तर न झाला हातच्या काक ना कशाला का पहिलं गेला हो तो झोपा केला जशी ही बुद्धी तशीच फळ जाव त्या वंशात वाच कळ ला हो चन, त्याला बोलाची कढी बोलाचा भात असतील शीत चमतील भूत आंधळ कुत्र पीठ खात काळ आला पण आली नाही पाण्या वाचून मासा तळमळ जो खाई त्याला खवखव, गाढवाला काय कुळाची चव कुंपन न पाव तो सरड्याची धाव खोट्याच्या भाळी कुराडीचा घाव अर्ध्या हळकुंडी कुंडी झालं या पिवळ सुंब जळ तरी जाई ना पिळ नकर त्याचा वारशन वार आहो शब्दाचा मार सांगितलं इटल तुझला सार कि बुड त्याला काडी आधार मोठ्या घराचा वासा पोकळ उतळ पाण्या लय खळ असा जगाचा चाले हा खेळ नाही कुणाचा कुणाला मी असा जगाचा चाले हा खेळ नाही कोणाचा